हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे. आता सकाळचं 6:30 वाजलेले आहेत सकाळचे आणि तृषा आणि मिलन काय अजून उठले नाही, ते झोपलेले आहेत. मी माझ्यासाठी इथे छान चहा ठेवला आहे. शेपूची भाजी बनवून झाली, याच्यात आणि दाण्याचा कूट टाकायचा आहे. म्हटलं वरतून टाकता येईल, वरतून टाकले ना थोडंसं परतायचं आणि झाकण लावून टाकायचं, कारण मुगीची डाळ आज संपली, त्याच्यामुळे मुगीची डाळ नाही टाकलेली, त्याच्यामुळे दाण्याचा कूट टाकणार आहे. दूध वगैरे तापायला ठेवले. असं काहीशी दिवसाला छान सुरुवात झाली.
आपण झोप नाही लाईट लागली म्हणून.
डोळे नाही उघडत?
नाही, लाईट लागली ना.
हो हो, उजेड येतो डोळ्यांवरती तुझ्या.
म्हणून.
Good morning. <laughs> कसे झालेत केश? केश कसे झाले? शी सगळे छी छी छगले झाला जुजू छान झाला. मिलन उठा आता, टाइम झालाय. हे कुठे गेले? Good morning. <laughs> केस नाही धुतले ना?
काय कोणती?
नाही नाही, नव्हते धुवायचे, बेल्ट लावला होता मी.
मम्मी, मी दूध पिलं.
दूध पिलं, पप्पाच येत आहे. तुझं पिऊन झालं, पप्पाच आता.
पप्पाला आता तिथे ठेवून द्या. पप्पा तिथे ठेवायचं ना मग.
ठेवते ना तिथे, चला.
नाही, पप्पा झोपला वरती असे आमची दोघांची ठेवायचं ना. आणि
तू आधी उठली पप्पांच्या आज, तू गुडगल झाली.
हा, ए,
मिलन ते सॉन्ग नाही का रीलच, ते म्हणतीये
ई,
कोणते वाले?
आ, ए,
हम्म?
आ ए काही नाही का होते. आता तुम्ही लावलं होतं कसं ग, बोलून दाखव एकदा.
ए, आ, ई, आ.
हम्म.
आलं का लक्षात? डोअर क्लोज करा मग.
चलो.
चलो Bye bye.
न्या क्लासची बॅग न्या. Bye bye.
तू
तुला जाणार का नाही?
मला जायचंय ना, हे करते ना, स्वयंपाक करते ना, भाकरी.
हिला घेऊन चालले असते ना तू तिथून.
कुठनं? तिथून कुठनं घेऊन येऊ?
आज तुला 10, 10:30 जाणार पण नाही.
ती 11 म्हणलं तरी येईल ती पार. मी आता भाकरी करते, जेवते आणि मग ऋषिकेशला बोलवते घ्यायला. तुम्ही दूध भाकरी आणि शेपूची भाजी खाताल ना?
कुठं तिथलं काय ना?
मला घरी सोडायला पप्पांच्या इथं.
कुठे खायला?
ते गडंगणार आहे ना आज, केळवण आहे ना प्रियाला, स्वयंपाकाला जायचंय.
ए, मग तू आहे ना नानी मम्मा
स्वयंपाकाला जायचं क्लासला.
कोणाला नाही, मी आता क्लासच शाळा चालू झाल्यावरच करणार आहे.
मम्मी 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 तू ना नदीला पण ती क्लासला आहे, चिनवाला पण क्लासला आहे, मामाला पण क्लासला आहे, बाबाला पण क्लासला आहे.
माझं जुळतच नाही तिला ठेवायला, कारण हा क्लासला चालले असं सांगू. ते दाराचे किडे काढायचे ना, मग ते काढायचे ना किडे. हा तेवढा आहे. पाणी पी बाबू, पाणी बॉटल आहे. गेली. किड्यांचे पंख इतके आलेत ना, मी सकाळीच आता ओटा वगैरे सगळा झाडला होता, पुसला होता. हा बाय बाय बाय. <laughs> भाकरी करते मी आता, बडबड बडबड करून मॅडम तर गेलेल्या आहेत आता क्लासला. आज काय पातळ भाजी दुसरी केली नाही, पप्पांकडे ना गडंगणार आहे. माझी एक बहीण आहे, तर तिचं लग्न जमलंय, तर त्यांच्यासाठी केळवण केलेलं आहे घरी पप्पांच्या तिकडे. तर मग दुपारी तिकडेच जेवण आहे, पण मला सकाळी सकाळी दमच नाही निघत, इतकं भूक लागते ना, असं कंट्रोल नाही होत. त्याच्यामुळे म्हटलं आपली शेपूची भाजी बनवलेली आहे, मग भाकरी करावी बाजरीची. रात्रीच ठरलं होतं हा मेनू. मिलन बोलले की मी आलो तर येईल तिकडे, काही नक्की नाही, काम जास्त असेल तर. मग बाजरीची भाकरी, दूध आणि शेपूची भाजी खातो बोलले होते रात्री. आता सकाळी परत विचारलं तर घेते आता भाकरी करून. कचरा टाकून ये जा. ऋषिकेश बाहेर गेला का? अय ऋषिकेश जाणार आहे म्हणलं. पुण्यात आहे लग्न कुठंतरी.
बापरे,
4:30 का 5:30 वाटत लागेल, 6 वाजता ते.
त्याला तरी इथून 2-3 ला जावंच लागेल ना.
निघायला लागेल.
कुठं?
रांजणगाव.
कांच्या रांजणगावला
का?
हे त्यांचं हे आहे ना, यात्रा आणि गंगापूजन.
हा तिकडं तो चालला पुण्याला ऋषिकेश
अरे
मी जाईन सांग.
लग्नाला, त्याला आला म्हणा. अगं कोण आलं ग? काय आणले, काय आणले?
मी म्हणलं रोटी घे, मामाने घेतली.
हा. <laughs> मी म्हणलं फ्रुटी घे, मामाने घेतली.
मम्मी सोडून दे.
हा सोडून देऊ का लगेच? काय झालं?
काय?
काय म्हणतोय?
हा.
ओ.
बटाट्याचे केले ना का ते पुरवठे तुला.
पाणी दे मला असं.
Bye bye.
Bye bye.
हे ही बघ हिचा तडाखा काय चालला.
तांदूळ खाते. आता फिरायला गेली. हा वाढते ना, त्यांना करते ताट.
समुद्रात आम्ही कंटिन्यू सकाळी उठल्या उठल्या सकाळचं ऊन होतं का त्या ऊन सुद्धा आम्ही गेलो.
काय
टॅनिंग झालं. खाली काय गोल गोल ते काय पेर काय बेल आहे का?
हे ते बेलाचं झाड आहे, बेल बेल शंकराला वाहतात ते बेल. किती छान हे फुटले बघ ना, पण त्याला पानं बघ ना किती छान फुटले.
त्याला बेल. पण तेवढं ना, मला तर पहिलं असं वाटलं चिक्कू आहे, पण बेलाचं पण फळ किती मोठं आहे त्याला.
पेरू नाही ते, बेलफळ बेलफळ. मला न्यायचंय त्याचं एक फळ अगं लावायला येतं ते, बरेच जण बोलले.
खरंच किती छान. आपण सोमवारी दर सोमवारी गेलो होते.
<laughs> Bye bye.
मामा आला का त्याला फोन कर ना, तो आल्याशिवाय तो
एक तास लागल मामा यायला.
हा एक तास लावून तो यायला. आता मेकअप चालू असेल त्याचा.
कंगवा बिंगवा
त्याला आता फोन केला ना तो 5 वाजता येईल. आला का तिथं विचार.
नाही. पाहुणे पण सगळे जेवण करून वगैरे गेले आणि ते वाढायच्या गडबडीत वगैरे भरपूर जण सगळे एकत्र आले, त्याच्यामुळे ना मला व्हिडिओ शूट वगैरे काय करता आलं नाही, नाहीतर आमची नवरीबाई तुम्हाला दाखवली असती मी. त्यानंतर आजी आली, आम्ही मस्तपैकी घरातली म्हणजे भांडे वगैरे सगळं राडा आवरून आहे ना मस्त इथं बाहेर बसलो होतो, कारण वातावरण एकदम पावसाचं झालं होतं इतकं ना, म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ तरी उजेड दिसतो कारण त्याचा आपण ब्राईटनेस केलेला असतो, पूर्ण असं काळा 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 अंधार झाल्यासारखं झालेलं, खूप असं सगळं आभाळ आलेलं वरती. तृषा पण खेळत होती आणि चिनूचं चाललं होतं वर्क करायचं काम, लिहायचं काम, दोन्ही मिक्स.
का
घरी आलो पप्पांकडनं आता एक अर्धा तास झालं, अर्धा एक तास. दूध वगैरे तापवले, घर झाडले वगैरे आणि पाऊस येतोय इकडं पण सगळीकडं, सगळं दारातलं आहे ना सगळं पाण्याने मेसी मेसी झालंय. छान पाऊस येतो आणि एवढे कपडे धुतलेत ना, मी एवढे कपडे धुतले, मुलांनी पिळलेत आहेत आतमध्ये, बाकीचे कपडे ते घेऊन येत आहेत. इकडे काय आपल्या ओट्यावरती इकडच्या साईडला पाऊस लागत नाही, म्हटलं मग ते कपडे वगैरे वाळत टाकावे.
मिलन, मिलन, आता पावसामुळे कपडे तर वाळणार नाही लगेच, कारण चांगला पाऊस चाललाय. येता का आजच्या दिवसात? इथं मोठा धोका असता आता तर किती छान झाला असतं.
180,000. 180,000. Not
job job.
बरमुडे बरमुडे संपले.
बरमुडा कधी घातला होता?
माहिती.
हे ते पण छान आहे. त्याच्यावरती ते चप्पल अडकवायचं ते ते ते.
काय काय काय
चांगलं आहे ना?
टाकलं.
तुम्ही धुतलंय का?
काय?
पायजमा?
दोन तीन दोन तीन.
मग हे पण तुम्ही धुतलेलं दिसतंय, कारण हे मी नाही धुतलं. एक पाय उलटा, एक पाय सरळ.
हा.
बघा कलर लागेल.
अरे, संबंध नाही, संबंध.
तुम्हाला कपडे कसं बसायचे, कसं बसायचं?
हे तुझं बघ आता.
कपड्यांवरून आहे ना आम्ही इतका वेळ ते कपड्यांना घातलाय, तासभर धुवायला गेला आणि तासभर वाळत टाकायला गेलाय, कारण वरून पाऊस पडतच होता. तुम्हाला व्हिडिओत पण आवाज येत असेल, नुसता पत्रा तडतड तडतड वाजत होता आणि एवढे कपडे होते की ते वाळत टाकायचे कुठे हाच प्रश्न पडला होता. जी आपली स्टँड होते कपड्याचं ते पूर्ण गच्च भरून गेलं होतं. मग कपडे कुठे टाकायचे हे डिस्कशन चाललं होतं. तर असं छानसं आपल्या दिवसाचा आज हसत खेळत एंड झालेला आहे. तर चला, असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. चलो, बाय बाय.